आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिमेत जोडे मारो आंदोलन एडीएम माझा प्रतिनिधी सिद्धीपोळ पंढरपूर शिवसेना शिंदे गटाचे बुलढाणेचे आमदार संजय गायकवाड यांनी ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांच्यावर अत्यंत खालच्या भाषेत टीका केली त्यामुळे पंढरपूर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी समाज आक्रमक झाला असून संजय गायकवाड यांचा निषेध करण्यात येत आहे त्याच एक भाग म्हणून सकल ओबीसी बांधवांच्या वतीने पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांच्या प्रतिमेचे दहन करण्यात आले व यापुढे असे वक्तव्य केल्यास त्यांना महाराष्ट्रभर फिरणं मुश्किल करू व पंढरपुरात आल्यास त्यांचे तोंड काळे करू असा इशाराही बोलताना माऊली हळणवर यांनी दिला आज बुलढाण्याचे मस्तवाल आमदार संजय गायकवाड यांचा आम्ही पंढर पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात सर्व ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे कारण आमच्या सर्वांचे नेते आणि ओबीसीचा कैवारी छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याविषयी अत्यंत दर्जात दर्शा वक्तव्य केल्यामुळं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे मी मुख्यमंत्री महोदयांना इशारा देतोय तुमच्या गायकवाडांना समज द्या जर ओबीसीच्या नादाला लागाल तर इथून पुढं पुढं ओबीसी समाज जशा तसं उत्तर देईल छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य संजय गायकवाडला परत केलं तर नक्कीच आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीचा काय प्रसाद असतो हे त्यांना मिळवण्यासाठी एखाद्या नेत्याला टार्गेट करण्याचं काम सध्या काही लोक मस्ती आल्यासारखं वागत आहेत या मस् या मस्तवाल सत्ताधाऱ्या मस्तवाल आमदारांची मस्ती उतरण्याचं काम नक्कीच ओबीसम यावेळी अनिल अभंगराव बाबा चव्हाण रामभाऊ माळी सत्यजित मोहळकर बाळासाहेब होरणे शिवाजी मस्के पिंटू माळी वैभव गाडेकर मेडशिंगेकर सर आमोल डोके गाडेकर मेंबर सोमनाथ डोळे दादा कोळेकर आधी उपस्थित होते धन्यवाद